मस्त गरमागरम भाकरी आणि झणझणीत असं भरलेलं वांग आज आपण केलेलं आहे, जी खायला मज्जा आहे ती कशात नाही. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी पाच सहा वांगी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचे देठे काढून घेतलेले आहेत आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडंसं मीठ आहे, इथे मॅगी मसाला आहे, कोथिंबीर घेतले, धने पावडर घेतले, जिरे पावडर घेतले, लाल तिखट आहे, आलं लसूण पेस्ट आहे, लसूण खोबऱ्याची पेस्ट आहे. इथे कांदा आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे ना, वाटीभर आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेले आहे. तर हे आता सगळे मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. इथे मी सगळं सर्व मसाले एकत्र करून घेते आणि नंतर त्यामध्ये आपण कूट घालणार आहोत. एक वाटी जे आपण कूट घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून यात मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण वांगी कापून घेतलेली आहेत, अशी चिरा मारून घेतलेले आहेत. नंतर त्याला थोडंसं असं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे ते चवीला खूप छान शिजल्यानंतर वांगी लागतात. नंतर यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे तो यामध्ये भरपूर असा भरून घ्यायचा, एकदम एकदम ठासून असं भरून घ्यायचा. आणि या पद्धतीने आपण सर्व वांगी अशी मस्त ठासून ठासून भरून घेणार आहोत. ब तुम्ही बघू शकता मसाला कसा आपण भरला आहे. तर इथे मी सर्व वांगी भरून घेतलेली आहेत. तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. तर या पद्धतीने मी सर्व वांगी भरून घेतलेले आहेत. इथे कुकर घेतलेला आहे, थोडा गरम झाला की त्यामध्ये आपण तेल टाकून जिऱ्याची फोडणी टाकणार आहोत. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथे तेल गरम झाले आणि त्यामध्ये आपण मस्त असं जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. नंतर जिरे तडतडले की यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. छान असा गुलाबी रंगावर परतला की त्यामध्ये आपले राहिलेले जे वाटण होते ते यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि जे आपली वांगी आपण भरून घेतलेली आहेत ती यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर या वांग्यांना मसाल्याला खूप छान आलेला आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व वांगी कुकरमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये गरम पाणी आपण जे थोडंसं केलेलं होतं अर्धी वाटी ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व वांगी कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत. नंतर थोडंसं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे गरम आणि आपण आता या कुकरला झाकण लावून घेणार आहोत आणि फक्त दोन शिट्टी आपल्याला यांना करायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे शिजलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपली वांगी मस्त असे झालेले आहेत. ही भाकरीसोबत गरमागरम खायला खूप छान लागतात. तर तुम्हाला काही कमेंट करायचे असतात तर नक्कीच करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.